नमस्कार मंडळी, मी लाईव्ह टुडे मराठीमध्ये nitin more. धुरंधर पॉलिटिक्स या आपल्या नवीन एपिसोडमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज या निवडणुकीच्या काळामध्ये आपण पाहतोय वेगवेगळे पाहुणे, वेगवेगळे व्यक्तिमत्व येथे आपल्या या नवीन एपिसोडमध्ये येत असताना आपण पाहतोय आज प्रियांका देसाई या आज आपल्या या एपिसोडमध्ये सहभागी झालेल्या आहेत. प्रियांका देसाई या कडगाव गावच्या आहेत. कडगाव गणातून त्या निवडणूक लढवत आहेत. बाळासाहेब मंचेकर जे गोड साखरचे संचालक आहेत त्यांच्या त्या सूनबाई आहेत. तर आज आपण त्यांच्याबरोबर चर्चा करणार आहोत, राजकीय गप्पा मारणार आहोत, कारण त्या कडगाव पंचायत समिती गणातून त्या निवडणूक लढवत आहेत. काय प्रश्न आहेत, काय समस्या आहेत आणि त्यांचा अजेंडा काय आहे आपण जाणून घेणार आहोत. तर ताई, पहिल्यांदा या आमच्या नवीन एपिसोडमध्ये धुरंधर पॉलिटिक्स या नवीन एपिसोडमध्ये आपलं स्वागत आहे. जिल्हा परिषदेची निवडणुकीचा रंग दिवसेंदिवस चढत चाललेला आहे, प्रचाराचा जोर वाढलेला आहे. दरम्यानच्या काळात तुम्ही प्रचार फेरी, जाहीर सभांच्या माध्यमातून दिसत आहात. कसा प्रतिसाद वाटतोय तुम्हाला गावागावातून? जनता कशा पद्धतीने आपल्या पाठीशी उभी राहील आपल्याला वाटतं?
आता गावागावातूनच जर बघायचं म्हटलं तर आता बऱ्यापैकी गावं मी पंचायत समितीच्या जी आपली जी आठ गावं आहेत त्या बऱ्यापैकी गावात मी सध्या पोहोचलेली आहे. घर टू घर माझा प्रचार चालूच आहे. पण घरात गेल्यानंतर वेगळं असं काय सांगावं लागत नाही की सतीश दादा असतील, शैलजा वहिनी असतील किंवा आमचे लाडके नेते आदरणीय मुश्रीफ साहेब असतील, त्यांच्या कामाची पोचपावती प्रत्येकाला माहीतच आहे. आणि आम्ही जी कामं केलेली आहेत ती पूर्णपणे केलेली आहेत, त्यामुळं लोक खुश आहेत.
हम्म.
म्हणजे आम्ही पुढं काम करणार असं त्यांना सुद्धा माहिती आहे. त्यामुळं असं काही वेगळं असं काही नाही आहे. आम्हाला जास्त काही करावं लागत नाही, सांगावं लागत नाही.
हम्म.
लोक दारात त्यांच्या जायच्या आधीच सांगतात आम्ही तुम्हाला ओळखतोय.
हम्म.
हेच आमच्यासाठी, हाच आमचा विजय आहे.
गावात काय वातावरण आहे हो? गावात दोन उमेदवार आहेत, गावातलं मतदान खूप जास्त आहे, काय वातावरण आहे?
आमचं गाव कडगाव मोठं आहे आणि उमेदवार तिथलेच आहेत, त्याच्यामुळं थोडंसं असं मला वाटतं की मताची थोडीफार विभागणी होईल.
हम्म.
पण आमचं काम बघितलं, आमच्या वैयक्तिक मी जर कडगाव बद्दल बोलायचं म्हटलं तर आमच्या कडगावमधील जेवढी विकास कामं झालेली आहेत ती सगळी विकास कामं ही आमच्या साहेबांच्या मार्फत झालेली आहेत.
हम्म. हम्म. हम्म.
त्यामुळं आमच्या गावातही सुद्धा मलाच यश मिळणार आहे ह्याची मला खात्री आहे.
म्हणजे राष्ट्रवादी पुढे राहणार.
राष्ट्रवादी पुढेच राहणार. मी जरी आता नवीन निवडणूक लढवत असलो त्या तरी शैलजा वहिनींनी मागच्या पाच दहा वर्षात सतीश अण्णांच्या मार्फत वगैरे भरपूर विकास कामं केलेली आहेत.
हम्म. हम्म.
त्याचबरोबर आमचे कडगावचे सरपंच असतील, बंटीदादा आहेत, सतीश आपले सदानंद दादा आहेत, नेताजी दादा आहेत, माझे सासरे बाळासाहेब देसाई आहेत.
हम्म. हम्म. नेताजी. हम्म. हम्म.
हे जे आमचे प्रमुख जे कार्यकर्ते आहेत यांनी भरपूर विकास कामं केलेली आहेत आमच्या पक्षामार्फत.
हम्म. हम्म.
त्यामुळं विजय हा माझा नक्की आहे.
तुम्ही कायम समाजकारण राजकारणात असता की निवडणुकीपुरते?
माझ्या लग्नाला तेरा वर्ष झालेली आहेत आणि तेरा वर्ष झाल्यानंतर लगेचच दोन हजार बाराला माझे मिस्टर ग्रामपंचायतीला उभे होते.
हम्म. हम्म.
लग्न झाल्यानंतर लगेचच मी पहिल्यांदाच दोन हजार बारालाच मी त्यांच्या प्रचाराला बाहेर पडली आहे.
हा.
तेव्हापासून मी सासऱ्यांच्या पाठीमागे किंवा आदरणीय मुश्रीफ साहेबांच्या पाठीमागे कायम मी, माझ्या पाठीवर कोणतंही पद नसताना सुद्धा मी त्यांच्या पाठीशी कायम आहे.
हम्म. हम्म. म्हणजे ग्रामपंचायत निवडणूक असू दे, कारखान्याची असू दे, मुश्रीफ साहेबांच्या प्रचारात
कोणतीही निवडणूक असू दे, प्रचारार्थ मी कायम पुढे आहे.
तुम्ही सक्रिय असता.
हा, कडगावमध्ये मी कायम पुढे आहे.
तुमचं काय एज्युकेशन काय आता?
माझं बी ए झालेलं आहे.
हम्म, हम्म.
त्याचबरोबर माझे वडील फोटोग्राफर काम करतात, त्यामुळे हे कॉम्प्युटर म्हणा, फोटोग्राफर म्हणा किंवा आपले मोठे मोठे आता अल्बम्स आहेत त्यामध्ये मी एक नंबर आहे.
हम्म. हम्म. हा, म्हणजे एडिटिंग करता तुम्ही?
यात एडिटिंग वगैरे सगळ्यात माझं Fast आहे, माझ्यात खूप हे आहे.
म्हणजे कला आहे. कुठलं माहेर काय आपलं कुठलं?
माझं माहेर करवीर तालुक्यामध्ये कुरुकली हे माझं माहेर आहे.
हम्म. हम्म, हम्म. शिक्षण मग तिथं झालं का?
शिक्षण माझं बी ए झालेलं आहे, भोगावती भोगावती महाविद्यालय कुरुकली.
तिकडे काय राजकीय पार्श्वभूमी?
राजकीय पार्श्वभूमी म्हणायचं म्हटलं तर मी खूप लहानपणापासूनच ह्याच्यात आहे, कारण की माझे काका जिल्हा परिषदला राधानगरी मतदारसंघातून त्यांनी सुद्धा दोनदा निवडणूक लढवलेली आहे आणि खूप मला वाटते मी पाचवी सहावीला असल्यापासून मी त्यांच्या प्रचारार्थ पूर्ण राधानगरी तालुका सुद्धा मी पिंजून काढलेला आहे.
हम्म. हम्म. हा, हा.
त्याचबरोबर माझे हे आजोबा सुद्धा भोगावती साखर कारखान्याला चेअरमन, व्हाईस चेअरमन असं म्हणजे माझं पूर्ण माहेरच राजकारणात आहे.
हम्म.
आणि ज्या वेळेला माझे सासरे बाळासाहेब मिंचेकरांना माझं स्थळ सुचलं आणि तेव्हा ते माझ्याकडे आले, तेव्हा त्यांनी माझी राजकीय पार्श्वभूमी बघून माझं भाषण ऐकूनच मला ह्यांनी आपल्या घरी करून आणलेलं आहे.
हम्म. हा, हा. भाषण कुठं केलेलं?
माझे प्रत्येक सभेतनी वगैरे भाषणं होतच असतात प्रचारात सभेत, मग त्याचे हा माझ्या म्हणजे त्यांना अशी मुलगी पाहिजे होती की आमचं माझे सासूबाई असतील, माझ्या सासूबाई खूप साध्या आहेत आणि माझ्या सासऱ्यांची अशी इच्छा होती की आम्हाला मुलगी ही माझ्या सासऱ्यांसारखी पाहिजे होती धडाडीची, त्यामुळे त्यांनी त्याच्यावरतीच भर देऊन मला करून आणलेलं आहे.
हा, हा. ते भाषण बघून स्थळ काढलं काय? हम्म. हम्म. सासऱ्यांचा प्रचार करायला सूनबाई पाहिजे होती.
हा,
इकडं आल्यानंतर काय वाटायला लागलं मग? लगेचच निवडणुका लागल्या.
लगेचच निवडणुका म्हणजे आवड असल्यामुळं खूपच आवड निर्माण झाली खूप.
भाषण केली का तुम्ही त्या ग्राम?
हो,
नाही नाही, लग्न झाल्यानंतर लगेच निवडणूक लागली, भाषण केला?
हा लगेच हा कोपरा कोपरा प्रचार सभा काय मिस्टरांच्या ह्याच्यामुळं गाजवलेलंच आहे.
हा, ते गाजवला मग. निवडणुकीच्या अनुषंगाने आपण पाहिलं तर विकास कामा हा मुद्दा असतो, त्यानंतर महिलांच्यासाठी, युवकांच्यासाठी असं काय प्लॅनिंग केले का की बाबा तो अजेंडा असेल, तो तुमचा जाहीरनामा असेल की तो लोकांना पटू शकेल?
आता ह्या निवडणुकीला सामोरे जाताना म्हणजे आता तसं म्हणायचं म्हटलं तर मला माझ्यासमोर एक दोन आव्हानं नक्की आहेत की बाबा महिलांना आत्मनिर्भरता.
हम्म.
महिलांना आपल्या पायावरती उभं केलं पाहिजे, सक्षमीकरण केलं पाहिजे आणि तरुणांना रोजगार हा उपलब्ध झाला पाहिजे.
सक्षमीकरण. हम्म. हम्म, हम्म.
आणि आमच्या आदरणीय मुश्रीफ साहेबांचं सुद्धा हेच ध्येय आहे किंवा आपले सतीशांना असतील ह्यांचं सुद्धा एक ध्येय आहे की आपल्या भागात कुठंतरी एखादा कारखाना असो, काहीतरी उद्योगधंदा मोठ्या प्रमाणात व्हायला पाहिजे आपल्या इथं.
हम्म. हम्म.
आणि आपल्या ह्या मतदारसंघातली जी हाताला काम नसलेली जी मुलं आहेत ते अशी हजारो मुलं आपली तिथं काम करता वेळ त्यांच्या हाताला एक उद्योगधंदा निर्माण व्हावा हे एक ध्येय आहे.
हम्म. हम्म. हम्म.
आणि आमच्या मुश्रीफ साहेबांचं ध्येय आहे, सतीशांनांचं ध्येय आहे, म्हणजे हे पूर्णत्वास नक्की जाणार आहे.
हम्म. हम्म. तुमचं आणि साहेबांचं काय बोलणं झालंय का याबाबत, मुश्रीफ साहेबांचं?
झालेलं आहे सगळे, म्हणजे सांगितलेलं आहे की आपण करायचं आहे.
हम्म.
आता साहेबांनी इथून पाठीमागे केलेल्या विकास कामाच्या बाबतीत जर बोलायचं म्हटलं तर सगळी विकास कामं आमच्या इथं झालेली आहेत, त्यामुळं काय अजून करायचं हे नाही, फक्त हे दोन मुद्दे आणि त्यातील त्यातला पण जास्तीत जास्त मुद्दा म्हणजे हा तरुणांना रोजगार हाच आमच्यासाठी एक जास्त प्रमाणात मुद्दा आहे.
हम्म.
आणि साहेबांनी सुद्धा सांगितलेलं आहे की हा मुद्दा आपण पूर्ण करायचा आहे.
हम्म. तुम्ही मगाशी बोलल्याप्रमाणे गावातील दोन उमेदवार आहेत, तुमचे विरोधी उमेदवार सुद्धा तुमच्या गावातलेच आहेत. दोघीपैकी तुम्हालाच का लोक चॉईस करतील?
मला असं वाटतंय की माझ्यात जे धाडस आहे, माझ्यात जे मनगटात माझ्या जी ताकद आहे ती मला वाटतंय माझ्या गावातल्या कुठल्याही महिलेमध्ये नाहीये आणि हेच माझ्यासाठी, हाच माझ्यासाठी विजय आहे.
हम्म. हम्म. हं. ती ताकद महिलांच्या सबलीकरणासाठी वापरायची आहे तुम्हाला.
हो,
विश्वास आहे महिलांना.
महिलांना विश्वास आहे आणि माझ्या मनामध्ये सुद्धा एक जिद्द आहे.
हम्म.
मला जी आदरणीय मुश्रीफ साहेबांनी जी मला संधी दिलेली आहे त्या संधीचं मला नक्की सोनं करून दाखवायचं आहे.
हम्म. म्हणजे काहीतरी करायचं आहे महिलांच्यासाठी असू देत किंवा मतदार.
हा, महिलांच्यासाठी असू दे किंवा आपल्या भागासाठी, आपल्या गावासाठी मला काहीतरी करायची एक जिद्द आहे.
हम्म. तुमचा आता जाहीर सभांच्या मध्ये एक डायलॉग गाजतोय, माझं एकच आश्वासन मतदारसंघासाठी काय पण, काय नेमकं ने?
मतदारसंघासाठी काय पण म्हणजे माझ्या मतदारसंघातली कोणतीही व्यक्ती असो, कोणताही कार्यकर्ता असो, काहीही असू दे, त्यांची काहीही जरी अडचण असली तरी मी ती सोडवण्याचा नक्की प्रयत्न करणार आहे आणि माझ्या वेळातला वेळ हा मी माझ्या मतदारांसाठी देणार आहे.
हम्म. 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 हम्म.
हे एक माझं ध्येय आहे आणि पूर्ण मतदारांचा विचार करून त्यांच्यासाठी काम करायची एक तळमळ मनामध्ये आहे.
कसं चाललाय प्रचार? सासरे, सासूबाई वगैरे सगळे असतात प्रचारात?
हो, सगळे आहेत. घरी पण सगळेजण आहेत.
हम्म.
परत माहेरून आई, वडील, मावशी सगळे प्रचारासाठी आलेले आहेत.
हम्म. सगळे सक्रिय आहे.
सगळे सक्रिय आहेत आणि
आता कसा आत्मविश्वास वाढलेला आहे तुमचा?
आत्मविश्वास वाढलेला आहे नक्कीच.
गुलाल जवळ आलाय,
गुलाल जवळ आलेला आहे आता.
काय वाटते तुम्हाला?
तस
किती पर्सेंट वाटतं गुलाल जवळ आलाय तुम्हाला?
बस गुलाल घेतल्यातच जमा झाल्यासारखं तर वाटतंय. आमचं कडगावचं ग्रामदैवत, कुलदैवत म्हटलं तर आमचा ज्योतिबा आहे आणि ज्योतिबाचा गुलाल हा आम्ही नक्की घेणार आहे.
यंदाच्या वर्षी गुलाल हा तुमच्याकडेच आहे.
नक्कीच आहे.
काय हो, तुम्हाला निवडून दिलं, संधी दिली तर पहिलं काम कुठलं कराल तुम्ही?
हम्म. पहिलं काम आपल्या ज्या मुलींच्या बाबतीत सुद्धा विचार करून त्यांच्या सुद्धा बाबतीत एखादं नवीन काहीतरी योजना वगैरे असतील, काहीतरी काहीतरी आपली शा काय पण असू दे, त्यांच्यासाठी काहीतरी करायचं आहे. त्यानंतर महिलांसाठी महत्वाचा मुद्दा, महिलांच्या हाताला काम मिळवून देण्यासाठी काहीतरी मी आता सुद्धा बचत गटाच्या माध्यमातून महिलांच्यासाठी वगैरे उद्योगधंदे वगैरे महिलांनी आमच्या छोटे मोठे काढलेले आहेत.
हम्म. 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 हम्म.
महिला आमच्या स्वतःच्या पायावरती उभे आहेत.
हम्म.
त्यामुळं अजूनही महिलांना स्वतःच्या पायावर उभा करायची हे एक ध्येय आहे.
हम्म. महिलांना एक अपेक्षा आहे की साहेबांच्या माध्यमातून म्हणा किंवा अमरीन मुश्रीफ जे आहेत, माऊली संस्थेच्या माध्यमातून काम करतात, त्या त्या संस्थेच्या माध्यमातून तुम्ही आजवर काय काम केलंय का तुम्ही?
बचत गटाच्या माध्यमातून झालेली आहेत कामं, कारण की अमरीन भाभींच्या सांगण्यावरून त्यांची मला असतात अधूनमधून फोन असतात, एखादे बाबा त्यांच्या बचत गटाच्या वगैरे मिटिंग असतील किंवा असे काहीतरी उपक्रम राबवायचे असतील तर त्या पहिला फोन मला करतात की बाबा तुमच्या गावात कोण उत्सुक आहेत का महिला, किंवा आमचं आता त्यांचं मध्ये kagalला वगैरे ब्युटिशियनचं काहीतरी त्यांचं हे कोर्सेस चालू होते, तेव्हा सुद्धा त्यांनी फोन केला होता की तुमच्या गावातील कोण मुली असतील तर त्यांना तुम्ही इथं पाठवा, आणि आमच्या गावातील महिला गेलेल्या सुद्धा होत्या.
हम्म. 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 कोर्सेस. तर ताई खरंच खूप आत्मविश्वासाने तुम्ही या पॉडकास्टमध्ये बोलला. मतदारांना सुद्धा हेच अपेक्षित असतं, एक धडाडीचं नेतृत्व, धडाडीचा प्रतिनिधी आपण नेमावा असं वाटतं आणि खरंच ती तुमच्यामध्ये धमक आहे. मतदारसंघातील प्रश्नांची जाण आहे, खास करून तुम्हाला महिलांच्यासाठी काम करायची तुमच्यामध्ये जिज्ञासा आहे. खूप चांगलं एक ध्येय घेऊन तुम्ही मतदारांसमोर जाताय आणि कॉन्फिडन्स लेवल तुमची खूप चांगली आहे. तर आता बराच वेळ आपण बोललो, चर्चा केलो, अनुभवही खूप तुमचा समाजकारण राजकारणाचा वारसा देखील तुम्हाला आहे. निवडणुकीच्या अनुषंगाने काय आवाहन कराल मतदारसंघातील जनतेला, सुज्ञ मतदारांना?
मी माझ्या मतदारसंघातील स- सर्वच कार्यकर्त्यांना म्हणा किंवा माझ्या मतदारांना म्हणा मी एवढंच आव्हान करणार आहे. आमच्या जिल्हा परिषदच्या उमेदवार शैलजा वहिनी, त्याचबरोबर आम्ही पंचायत समितीच्या कडगाव गटातील मी स्वतः प्रियांका नवज्योत देसाई आणि गिजवणे गटातील सुनीता देसाई ह्या तिघीही महिला आहे आणि महिला राज आहे. त्यामुळं आम्हा ह्या तिघा तिघी महिलांना सुद्धा येत्या निवडणुकीत घड्याळासमोरचं बटन दाबून आम्हाला प्रचंड मतांनी निवडून द्या. आणि म्हणून मी एवढंच सांगतोय, लक्षातही ठेवायचं आहे घड्याळ, मनातही ठेवायचं आहे घड्याळ आणि ध्यानातही ठेवायचं आहे घड्याळ.
तर आपण प्रियंका ताईंना ऐकलं, लक्षातही ठेवायचं आहे घड्याळ, मनात ठेवायचं आहे घड्याळ आणि ध्यानात ठेवायचं आहे घड्याळ. तिघीही महिला आहेत, खूप चांगल्या पद्धतीनं काम करायची जिज्ञासा ही प्रियंका ताईंच्याकडे आहे. समाजकारणाचा राजकारणाचा वारसा हा अगदी लहानपणापासून त्यांच्याकडे आहे. सासरी असो किंवा माहेरी असो, त्यांनी समाजकारण राजकारण केलेलं आहे. कधीही न थांबता कायमच जनतेच्या महिलांच्या सेवेत त्या राहिलेल्या आहेत. बचत गटाच्या माध्यमातून चांगलं काम करत आहेत. याशिवाय यांचे सासरे जे आहेत हे गोडसाखरला संचालक आहेत, गावातील विविध संस्थांवर पदाधिकारी आहेत. म्हणजेच काय तर एकूणच आपण कुटुंबाची पार्श्वभूमी जर पाहिली तर मग ती माहेरची असू दे अथवा सासरची असू दे, सामाजिक राजकारणाचाच त्यांचा हा पिंड आहे आणि हा जो वारसा आहे हा प्रियंकाताईंना पुढे न्यायचा आहे, जनतेचा विकास करायचा आहे, मतदारसंघाचा विकास करायचा आहे. त्यासाठी मला एकदा संधी द्या, या मतदारसंघाचा कायापालट करू, विकास करू असं आज जनतेसमोर या पॉडकास्टच्या माध्यमातून प्रियंका ताईंनी सांगितलेलं आहे. गडहिंग्लजहून live today marathi Nitin more.